नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Luster of educate आपल्या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वरी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सर्वांची स्कॉलरशिपची तयारी जोरदार चालू असेल. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीसाठी स्कॉलरशिप परीक्षेची तयारी कशी करावी याचे मार्गदर्शन बघणार आहोत. नवीन जी आर नुसार इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी, त्याचप्रमाणे इयत्ता चौथी व इयत्ता सातवी या चारही वर्गासाठी यावर्षी स्कॉलरशिप परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो बघा, आधी इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवीलाच ही परीक्षा होती, त्याप्रमाणेच आता पुढील वर्षापासून इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवीसाठीच ही परीक्षा होणार आहे. त्यामुळे यावर्षी चौथी आणि पाचवी या दोन्ही वर्गांना आणि सातवी आणि आठवी या दोन्ही वर्गांना या स्कॉलरशिप परीक्षा द्यावी लागणार आहे. तर ही परीक्षा पास होण्यासाठी खूप जण प्रयत्न करतात. दरवर्षी खूप मुलं या परीक्षेचा फॉर्म भरतात, परंतु या परीक्षेत जर यश मिळायचं असेल तर तुम्हाला कन्सिस्टन्सी, मित्रांनो, अभ्यासात सातत्य असणे खूप गरजेचं आहे. तर ही सर्व स्ट्रॅटेजी, ही परीक्षा पास होण्याची जी स्ट्रॅटेजी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याआधी या परीक्षेचा अभ्यासक्रम बघूया मित्रांनो. विशेष करून इयत्ता पाचवीसाठी आपण या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन बघणार आहोत. इयत्ता आठवीसाठी आपण दुसरा व्हिडिओ बनवूया. तर बघा, या परीक्षेला दोन पेपर असतात, पेपर एक व पेपर दोन. पेपर एक मध्ये तुम्हाला मराठी आणि गणित याप्रमाणे एक, एक पहिला पेपर असतो, तर दुसऱ्या पेपरमध्ये तुम्हाला इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. तर पहिल्या पेपरचं बघा, मराठी तुम्हाला पंचवीस प्रश्न पन्नास गुणाला असतात आणि गणिताचे पन्नास प्रश्न हे तुम्हाला शंभर गुणाला असतात, म्हणजे एकूण दीडशे गुणांचा हा पेपर होतो आणि वेळ असतो दीड तास. दुसरा पेपर हा दुसरा पेपर दुसरा पेपर सुद्धा हा पहिल्या पेपर प्रमाणे इंग्रजीला पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी व बुद्धिमत्तेला पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी, हा सुद्धा दीडशे मार्कांचा प्रश्न दीडशे मार्कांचा पेपर असतो. वेळ सुद्धा दीड तास असते, म्हणजे एकूण तीन तास आणि तीनशे मार्कांचा पेपर. तर ही परीक्षा एकूण तीनशे मार्काची असते. बघा, या परीक्षेचं जर स्वरूप जर तुम्ही बघितलं तर तीस टक्के सोपे प्रश्न आहेत, चाळीस टक्के मध्यम प्रश्न येतात आणि तीस टक्के कठीण प्रश्न येतात. कोणतेही यश असो मित्रांनो, ते स्पर्धा परीक्षेत असो किंवा जीवनामध्ये असो किंवा करिअरमध्ये असो, तर तुम्हाला दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. पहिली गोष्ट म्हणजे कष्ट करण्याची तयारी आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रयत्नात सातत्य आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळणं सुद्धा तेवढंच गरजेचं असतं. परीक्षेत तुम्हाला यश मिळवायचं असेल तर तुम्हाला एक प्रॉपर गायडन्स मिळणं खूप गरजेचं आहे. तर बघा, केवळ मार्केटमधून पुस्तकं आणून ठेवून देऊन काही उपयोग होणार आहे का? तुम्हाला परीक्षेत जर यश मिळवायचं असेल तर ते परीक्षा परीक्षेचा अभ्यासक्रम समजून घेणं तुम्हाला गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर विषयांचा अभ्यास केला तर तुम्हाला या परीक्षेमधला पहिला विषय आहे मराठी. आता यामध्ये दोन प्रकारचे विद्यार्थी मोडतात, इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आणि मराठी मीडियमचे विद्यार्थी. हा विषय आता जे विद्यार्थ्यांचं मराठी मीडियम आहे त्यांना सोपा जातो, परंतु ज्यांचं इंग्लिश मीडियम आहे त्यांना कठीण जातो. आणि इंग्लिश विषयाचं जर बघितलं तर आपल्याला इंग्लिश मीडियमवाल्या विद्यार्थ्यांना इंग्लिश सोपं जातं आणि मराठी अवघड जातं. तर तुम्ही बघितला तर दुसरा विषय आहे गणित. गणित हा गणिताचा जो पेपर बघितला, तुम्ही जर प्रश्नपत्रिका बघितली किंवा पेपर बघितले किंवा अभ्यासक्रम जर चांगला अभ्यास केला तर तुम्हाला त्याच्यामध्ये इयत्ता पाचवीला अभ्यासक्रम आहे, शालेय पाठ्यपुस्तकातला जो तुम्हाला इकडे शालेय पुस्तकातला जो अभ्यासक्रम आहे, जे तुम्ही पाचवीला अभ्यास करता गणिताचा, तोच अभ्यासक्रम तुम्हाला इकडे स्कॉलरशिपला आहे. परंतु हा अभ्यासक्रम थोडा वेगळा असतो, स्पर्धा परीक्षेनुसार याचा रचना केलेली असते. सर्वात महत्त्वाचा स्कॉलरशिपमध्ये चांगले मार्क्स मिळवून देणारा विषय आणि तेवढा सर्व विद्यार्थ्यांना अवघड वाटणारा विषय म्हणजे बुद्धिमत्ता विषय. बघा बुद्धिमत्तेचा तर बघा मित्रांनो, बुद्धिमत्ता हा विषय सगळ्यांनाच नवीन आहे, परंतु जे विद्यार्थी इयत्ता पहिलीपासून मंथन परीक्षा देतात त्यांना हा विषयाची चांगल्या प्रकारे ओळख झालेली असते. तर बुद्धिमत्ता परीक्षेसाठी तुम्हाला प्रॉपर गायडन्स मिळणं खूप गरजेचं आहे. बुद्धिमत्ता विषय आहे तो शाळेत सुद्धा कधी शिकवलेला नसतो, त्यामुळे तो आपल्याला कठीण जातो. तुम्ही आता चांगला अभ्यास केला तर तुम्हाला हा विषय खूप सोपा जाईल. अतिशय सोपा असा हा विषय आहे आणि याचं मार्गदर्शन आपण आपल्या चॅनलवर सुद्धा करणार आहे, सगळ्याच विषयाचं करणार आहे, परंतु खास करून बुद्धिमत्ता विषय जो विद्यार्थ्यांना अवघड जातो. मित्रांनो, शेवटी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते, जर तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवायचे आहे, केवळ पास व्हायचं नाहीये, तर चांगले गुणांनी पास व्हायचं असेल तर तुम्हाला या परीक्षेचा अभ्यासक्रम तोंडपाठ असला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रश्नपत्रिका, मागील ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या तुमच्याकडे असल्या पाहिजेत, त्या तुम्ही सोडवल्या पाहिजे. जर तुम्ही प्रश्नपत्रिका जर सोडवल्या तर तुम्हाला टाइम मॅनेजमेंट जमेल आणि याचा फायदा तुम्हाला फक्त पाचवीला नाही तर आठवीला, त्यापुढील सर्व ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या परीक्षेसाठी टाइम मॅनेजमेंट आहे, जे टाइम मॅनेजमेंट आहे ते तुम्हाला योग्य करता येईल. याचा फायदा तुम्हाला भविष्यात सुद्धा होईल. तर बघा मित्रांनो, नवीन जी आर नुसार इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवी या वर्गासाठी ही परीक्षा होणार आहे. तर या परीक्षेची तयारी कधी सुरू करावी तर तिसरी संपताच, म्हणजे तिसरीचं वर्ष संपल्यानंतर लगेच तुम्ही या परीक्षेची तयारी सुरू करावी. तसेच सहावीला सुद्धा तेच लागू होते, सहावी नंतर तुम्ही या परीक्षेची लगेच तयारी सुरू करावी, त्यामुळे तुमचा अभ्यासक्रम कव्हर होण्यास मदत होते. तुम्हाला जर या परीक्षेबद्दल अजून काही माहिती हवी असेल किंवा तुम्हाला कोणत्या विषयाचे लेक्चर हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.